भैरवनाथ कन्स्ट्रक्शन नांदगाव यांच्या विरोधात जोरदार बोलठाण उपबाजार समितीच्या आवारात घोषणाबाजी, प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक. नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावर बोलठाण कृषी उत्पन्न उपबाजार समिती आवारात शेड उभारण्यापूर्वीच कोसळले. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न उपबाजार समिती आवारात धान्य लिलाव शेडचं काम सुरू आहे. मात्र पत्रे टाकण्याच्या आधीच शेड कोसळल्याने बोलठाण परिसरात सर्वत्र एकच खळबळ उडाली. प्रहार संघटनेचे पदाधिकारी यांनी निषेध केला. त्यामुळे भैरवनाथ कन्स्ट्रक्शनबाबत सदर कामाचा दर्जाविषयी चर्चा सुरू झाल्या आहेत. या घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली न झाल्यामुळे अनर्थ टळला. याबाबत सविस्तर वृत्त असं की, शेडचं काम सुरू असताना अचानक शेडचा ढाचा कोसळला. शेडवर पत्रे टाकण्यापूर्वीच काम कोसळल्याने कामाचा दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याआधी बोलठाण येथील कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या आवारात झालेली काँक्रीटचे काम, ऑफिस बांधकाम, इतर कामेसुद्धा निकृष्ट दर्जाची असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सदर कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आर्किटेक्ट यांच्याकडून या कोसळलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून अहवाल मागून या दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई करण्याचं नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार यांनी आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं.
बाजार समिती नांदगाव इथे जो काही 6 तारखेच्या दरम्यान जो प्रकार घडला शेडबाबत, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
तर बोलठाण उपबाजार आवारावर आता सद्यस्थितीत आहे ना विविध विकास कामं चालू आहेत. तर त्यात WM असेल, धान्य शेड असेल, संरक्षण भिंत असेल, प्रवेशद्वार असेल, हायमास असेल, असे जवळपास 1 कोटी 55 लाखाची कामं चालू आहेत. तर सदर कामं चालू असताना ती सुरुवातीपासूनच आम्ही स्वतः उभं राहून आणि वेळोवेळी आर्किटेक्ट यांनी त्यांच्या देखरेखीखाली सदर कामं चालू आहेत. तर फक्त बुवा जो धान्य शेडचा जो होता ओटा वगैरे क्लिअर झालेला होता आणि त्याचं वरचं जे काम असेल तर त्याचा लोखंडी सांगाडा जो असेल तर ते उभं करण्याचं काम चालू होतं. आणि ते उभं करत असताना तर काही टेक्निकल त्रुटीमुळे काय असेल का काय असेल तर त्यामुळे तो सांगाडा पडला आणि त्यानुसार मग तिथं जे आहे ना तर ते त्याबाबत आम्ही तात्काळ तर जशी ती बातमी आम्हाला मिळताच तर आम्ही संबंधित बाजार समितीचे आर्किटेक्ट असेल किशोर पाटील तर यांना लेखी पत्राद्वारे कळवून आणि आपल्या आरेखक असतील तर त्यांच्या वतीने सदर कामाची पाहणी करून आणि त्याचा स्वयंस्पष्ट अहवाल जो असेल तो बाजार समिती सादर करावा म्हणून आपण पत्रव्यवहार केला आणि त्याचा अद्याप तो अहवाल बाजार समितीस प्राप्त झालेला नाही.
परंतु आता सद्यस्थितीत काहीतरी प्रहार संघटनेने तिथे आंदोलन केलेलं आहे. तर त्या आंदोलनात त्यांचे तीन विषय आहेत. तर एक कार्यालयीन इमारत असेल, दुसरं त्यांचं ते तार कंपाऊंडचा विषय असेल, ते सन 21-22चे काम आहेत आणि तिसरा विषय त्यांचा याचा आहे, या लोखंडी सांगाड्याचा आहे.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथे?
तर सदर काम आपण भैरवनाथ कन्ट्रक्शन नांदगाव या कंपनीला आपण ते काम दिलेलं आहे.
कुठली कंपनी काम करते? बरं, त्यांना आतापर्यंत किती बिलं अदा झालेली?
1 रुपया दिलेला नाही आपण.
बरं, मग आता याच्यावर आपली काय भूमिका राहील ह्या का कामाबाबत?
याबाबत आपण जो आहे ना, तर जो जो अहवाल आपल्याला बाजार समितीला प्राप्त होईल, तर त्यानुसार आपले संचालक बोर्ड असेल आणि जे आमचे वरिष्ठ असेल, तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन आणि जो पण अहवालात ज्या गोष्टी असतील, तर त्यानुसारच पुढील कारवाई करण्यात येईल.
कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव, उपबाजार समिती बोलठाण हे एक नंबरचं भ्रष्टाचाराचं ठिकाण झालं आहे. ते याच्यासाठी की सन 2021-22मध्ये इथं कॉन्क्रिटीकरण आणि ऑफिसचे काम झाले. 16 लाख रुपयाचं ऑफिस बांधलं आहे. एक 15 बाय 20चं ऑफिसचं बांधकाम केलं आहे. त्या ऑफिसचा पूर्णपणे स्लॅब गळतो, त्याची फरशी पण खाली गेली आहे. त्याची तक्रार सचिवांना केली होती, AR यांना पण केली होती, परंतु ठेकेदारांकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेत घेत असल्यामुळे हे लोक त्यांच्यावर कारवाई नाही करू शकत. आणि त्याच्यानंतर हे 16 लाख रुपयाचं त्यांनी वाल तार कंपाऊंड केलं होतं. ते तार कंपाऊंड आपण खाड्याला तरी चांगलं तार कंपाऊंड करतो, त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाचं कंपाऊंड झालं होतं. त्याचीही तक्रार केली होती, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही. आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार मागेही होत असताना आता ताजं उदाहरण, आता हे जे काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरणचं काम आहे इथं आणि हे शेडचं स्ट्रक्चर उभं करत होते. काल शेडचं स्ट्रक्चर उभं करत असताना त्यांच्या निर्लज्जपणाने ठेकेदाराच्या आणि सचिव यांच्या आणि जो कोणतंही तांत्रिक डिपार्टमेंट हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघत असेल, एवढे नालायक लोक आहे, यांना या स्ट्रक्चरची लांबी रुंदी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षातच आल्या नाही आणि एकदम ते स्ट्रक्चर खाली आलं. योगायोग असा की मार्केटचा पूर्ण चालूचा टाईम नव्हता, त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याची किंवा कर्मचारी तिथे जो काम करणाऱ्यांची जीवितहानी झाली नाही. हे साधारण ते सगळं काम 2-2.25 कोटी रुपयाचं काम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कष्टातनं जमा झालेला पैसा हे लोक कशा प्रकारे लुटता आणि त्यांना यावेळी देवानीही साथ दिली नाही. ते स्ट्रक्चर कोसळलं आणि त्यांच्या निकृष्ट दर्जाचे काम हे कोणाला सिद्ध करण्याची गरजही पडणार नाही. अशा या ठेकेदार, सचिव आणि या संबंधित तांत्रिक अधिकारी, मी DDR यांना विनंती करेल की या भ्रष्टाचाराची आणि या कामांची तात्काळ मूल्यांकन होऊन यांची चौकशी व्हावी आणि चौकशी आणि जे कोणी दोषी आढळेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, जेणेकरून हे जे देशाला लुटण्याचं यांचं जे हे षडयंत्र आहे हे अशाच प्रकारे, कारण पैसा लुटण्याचं हे बांधकाम व्यवसाय हा पैसा लुटण्याचा एकमेव असं ठिकाण आहे की तिथे कुठल्याही गोष्टीचा हिशोब लागत नाही. त्यामुळं ही मंडळी जी आहे, जे ठेका घेतात ते आणि या ठेकेदारांकडनं हे अधिकारी लोक जे पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, ही माजलेली मंडळी, यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो. आणि माझं आपल्या तालुक्यातील सन्माननीय आमदारांना पण आमची विनंती राहील की अण्णासाहेब, तुमच्या नावाने हे लोक सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरवता आणि या गैरसमजातनं या कामाच्या उद्घाटनासाठी आपण आलेही नव्हता इथं, तरी तुमच्या नावाचं त्यांनी इथं कोणशिला लावून दिली आणि देवाच्या कृपेने इथं कुठलीही दुर्घटना झाली नाही. तरी माझी आपणास विनंती राहील की संबंधित ठेकेदार असो, सचिव असो, यांना डिपार्टमेंट कारवाई करेल ती करेल, परंतु या माजुऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलून आणि या लोकांवरती कारवाई करण्याचे संबंधित डिपार्टमेंटला आदेशही करावे, हीच आपणास विनंती राहील. प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत या भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध कारवाई होणार नाही आणि या सचिवांच्या आणि यांच्या विरुद्ध कारवाई होणार नाही, तोपर्यंत प्रहार शेतकरी संघटना सोमवारपासनं इथं बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि याची सर्वस्वी जबाबदारी हे भ्रष्टाचार करणारे, हे ठेकेदार, हे अधिकारी लोक, पर्सेंटेज घेणारे हे जबाबदार असतील. आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, तुम्ही पण या संबंधित हे अशा प्रकारचं काम झालं याची तुम्ही पण दखल घ्यावी आणि तुम्हाला हे आमचं लेखी निवेदनच समजा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा पैसा आणि देशाला लुटण्याचं या लोकांची जी पद्धत आहे ना, ही बंद झाली पाहिजे कुठेतरी. अनेक बोगस कामं करता, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची इथं सुविधा नाही. साधे शेतकऱ्यांना या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर समजा टॉयलेटला जायचं असेल तरी उघड्यावर बॉटल घेऊन जावं लागतं. लघवी करायची असेल तर कुठंतरी साईडला बिल्डिंगच्या भिंतीवर जाऊन लघवी करावी लागती. यापेक्षा दुर्दशा काय असू शकते? म्हणून मी या प्रशासनाला सांगतो की सोमवारपासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव तालुका ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊन बेमुदत ठिय्या आंदोलन करेल, जोपर्यंत ठेकेदारावर आणि या सचिवांवर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
नांदगाव नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.